कोण कोण आलाय रे तुम्ही? का रे मुंबईला घ्यायची होती मी.
सातारा उदयनराजे भोसले महाराज, त्याचप्रमाणे आदरणीय नामदार श्री शंभूराज देसाई साहेब करायचं आहे. प्रमाणे साहेब तसेच आदरणीय नामदार ग्रामपंचायत सरपंच आमदार साहेब
आदरणीय श्रीमंत Chhatrapati Udayanraje Bhonsle महाराज साहेब, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख श्री देवंतराव शेलार, रामभाऊ पवार, बाळासाहेब पाटणकर, आमचे विलास कुराडे, इतर सर्व विभागातल्या सर्व गावचे आजी माजी सरपंच, जमलेले माझे प्रत्येक गावातून आलेले सर्व प्रमुख कार्यकर्ते, माता भगिनी, बंधू आणि भगिनी, वेळ बराच झालाय आणि आज लग्नतीथ सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये आहे. बऱ्याचशा लोकांची कोळंबाच्या लग्नतिथीमुळे या ठिकाणी झालाय. आज पठारावरच्या गावांचा मुद्दामच आपण घालवीला हा मेळावा एवढ्यासाठी घेतला की मागं दोन वेळा आपण डोंगरी विकास परिषद काठी टेकवर या ठिकाणी या भागाची घेतली. पहिल्यांदा डोंगरी विकास परिषद घेतली आणि जी काही कामं आपण डोंगरी विकास परिषदेमध्ये सांगितली ती आपण मार्गी लावली. पुन्हा एकदा डोंगरी विकास परिषद घेतली आणि त्यावेळी सांगितलं की मागच्यापेक्षा दुप्पट निधी पठारावरच्या गावाला आपण देऊ, तो सुद्धा देण्याचं काम या ठिकाणी आपण केलं. परंतु मला या ठिकाणी थोडस सांगावं लागेल की गेल्या वर्षभरापासून आमचे जे संपर्क नेते या भागासाठी नेमलेले होते स्वर्गीय बबनआप्पा, त्यांचं दुर्दैवी निधन झाल्यानंतर या भागामध्ये थोडस कार्यकर्त्यांच्या मध्ये जरा विस्कळीतपणा आला. आता बबनआप्पांनी किंवा सौ मुक्ताबाई माळे आमच्या सभापती होत्या, त्यांनी या भागामध्ये चांगला संपर्क ठेवला. पंचायत समितीचे सभापती असताना छोटी छोटी कामं या गावातली केली. नंतर मी आमदार झाल्यावर, मंत्री झाल्यावर आपल्या भागातले आमच्याकडे काही प्रश्न मांडले, ते सोडवून घेतले आणि नंतर मग काही पदाधिकाऱ्यांना आपण बाबा तुमचं या भागामध्ये संपर्काची जबाबदारी काही पदाधिकाऱ्यांना दिली. तर ठीक आहे, सगळ्यांना जबाबदारी देणं शक्य नाही, पण येणाऱ्या या लोकसभेच्या निवडणुकीच्या नंतर या पठारावरची एक स्वतंत्र कमिटी आपल्याला तयार करायची आहे की जेणेकरून आपल्याला या विभागाचा समन्वय जसा बबनआप्पा असताना होता तसाच या ठिकाणी आपल्याला इथून पुढच्या काळामध्ये या ठिकाणी आपल्याला ठेवायचा आहे. महत्वाचा विषय कामांचा समन्वय तर राहिला पाहिजे, संपर्क राहिला पाहिजे. लोकांना आडीनडीला पाटणमध्ये आल्यानंतर कुणीतरी दखल घेतली पाहिजे, विचारपूस केली पाहिजे, हे तर झालंच पाहिजे. पण त्याचबरोबर रस्ते असतील, पुलाची कामं असतील, पाण्याची पिण्याच्या कामं असतील, शिवारातल्या शेतीची पाटाची कामं असतील, ही सुद्धा कामं ही मोठ्या प्रमाणामध्ये ह्या पठारावरच्या भागांमध्ये आपल्याला या ठिकाणी इथून पुढच्या काळात करायची आहे. आपण सगळे मान्य कराल. याच्यापूर्वी मी अनेक भाषणात सांगितलं, कोट्यांनी मतं तुमची घेतली, पण कोट्यांनी विकासाची कामं ह्या डोंगर पठारावर गावाला या ठिकाणी मिळाली नाही. पण मी आमदार झाल्यानंतर छोटे छोटे रस्ते असतील, पूल असतील, वस्त्यांना जोडणारे रस्ते असतील, समाज मंदिर असतील, शाळा असतील, लाईटचं काम असेल, हे प्राधान्याने गेल्या दहा वर्षामध्ये डोंगर विकास परिषदेच्या माध्यमातून या भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी आपण केलं. रामने सांगितलं, आता ती वस्तुस्थिती खरी आहे की पठारावरती रेंजचा प्रॉब्लेम आहे. मागे एकदा आम्ही तो प्रयत्न केला होता बीएसएनएलचं टावर या भागामध्ये आणावं म्हणून, पण त्याच्यानंतर पुढे काही ते येऊ शकलं नाही. आम्ही जरूर खासदार साहेबांनी आम्ही दोघेही त्याच्यासाठी प्रयत्न करू. पण मी आज या सर्व पठारावरच्या गावातल्या लोकांना, वाड्या वस्त्याच्या लोकांना एक विनंती करणार आहे की आपल्याला येणाऱ्या सात तारखेला महाराज साहेबांच्या निवडणुकीसाठी आपल्याला मतदान करायचं आहे. मी विधानसभेला उभा असताना तुम्ही कसं जिद्दीनं काम करता, मी विधानसभेला उभा असताना कसं आपण ताकदीनं काम करतो, एक एक मत त्या बूथवर आणायचा प्रयत्न करतो आपण, तसंच काम तुम्ही सगळ्यांनी मिळून या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला करायचंय. खासदार उदयनराजे भोसले आपले अधिकृत उमेदवार जरी असले तरी शंभूराज देसाईच उमेदवार आहे असं समजून तुम्ही सगळ्यांनी येणाऱ्या सात तारखेला कमळाच्या चिन्हासमोरचं बटन दाबून आदरणीय उदयनराजे भोसले साहेबांना प्रचंड मताधिक्य आपल्याला या भागामध्ये द्यायचे. तुमच्या विकास कामांची जबाबदारी, अपुरे राहिलेल्या कामांची जबाबदारी या भागाचा आमदार आणि या जिल्ह्याचा मंत्री म्हणून नक्की माझी आहे. विकास कामाला या डोंगर भागाला आजपर्यंत कधी निधी कमी पडला नाही, इथून पुढे सुद्धा निधी कधी कमी पडणार नाही, एवढी ग्वाही आपल्याला देतो. वेळ जास्त झालाय, तुम्हालाही पुढे लागणार जायचंय आणि मलाही अजून पेंडुशीची एक सभा करून पुन्हा दुपारच्या पुढे लागणार बाहेर पडायचंय, त्यामुळे जास्त मोठं भाषण करत नाही. आपली एकजूट पठारावरच्या गावांची देसाई गटाची जी एकजूट आपण बांधलेली गेल्या दहा पंधरा वर्षापासून तशीच कायम ठेवा. किरकोळ समज गैरसमज समजा आपापल्या कार्यकर्त्यांच्या काही झाले असतील, निवडणूक संपल्यानंतर त्याची बैठक लावू आणि त्या बैठकीतनं सगळे समज गैरसमज आपण दूर करू आणि पहिल्यासारखी मजबूत फळी आपली नक्की उभा करू एवढी ग्वाही देतो. येणाऱ्या सात तारखेला आदरणीय महाराज साहेबांचं चिन्ह हे कमळाचं आहे, त्या कमळाच्या चिन्हासमोरचं बटन दाबून आदरणीय महाराज साहेबांना प्रचंड मताधिक्याने आपण विजयी करावं अशी विनंती करतो आणि आपली सगळ्यांची रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वप्रथम या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज, त्याचप्रमाणे सातारा पाटण नव्हे तर संपूर्ण सातारा जिल्ह्याची एक आगळी वेगळी ओळख संपूर्ण महाराष्ट्रात त्या काळात ज्यांनी निर्माण केली असे
चालू झाले.
या पाटण भूमीतले भूमिपुत्र कैलास श्री बाळासाहेब देसाई या दोघांना विनम्र अभिवादन करतो. आणि या ठिकाणी आज या महत्वाच्या अशा या सभेकरता उपस्थित आपण सर्वजण म्हणजेच लोकशाहीचे राजे या ठिकाणी आपण ह्या ठिकाणी वेळात वेळ काढून आल्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचं स्वागत आणि आपले आभारही मानतो. माझ्या व्यासपीठावरती उपस्थित ज्यांनी ज्यांच्या हातून या संपूर्ण डोंगरी परिसराचा कायापालट झाला, मी कायापालट झाला असं म्हणणार नाही, अजून बरंच काम राहिलं शिल्लक आहे, पण त्यावेळेस तर हा जो परिसर आहे आणि आता जो परिसर हा तोच परिसर या जमीन आसमानाचा आपल्याला फरक पाहायला मिळतो. मला अजून आठवतं की त्यावेळेस संपूर्ण या भागात येत असताना अनेकदा इथे दळणवळणाचे रस्तेही नसायचे, काही ठिकाणी रस्ता हा प्रकार म्हणजे नव्हताच. आणि त्यामुळं या ठिकाणी नामदार शंभूराज देसाई आणि त्यांचे सर्व सहकारी म्हणजे हेमंतराव शेलार असतील, रामभाऊ पवार असतील, प्रकाश सपकाळ असतील, गणपत यादव असतील, प्रदीप पवार, मिलिंद पाटील, दीपक सपकाळ, अमोल जगताप, बाळासाहेब पाटील, अशोक पवार, शंकर पवार, विठ्ठल जगताप असे असंख्य शंभूराज देसाईंचे प्रेम करणारे त्यांचे संपूर्ण शिलेदार आणि त्याचबरोबर आपल्या सगळ्यांचं त्यांचं त्यां वडीलधारी मंडळींचे आशीर्वाद त्यांना जे मिळाले आणि म्हणूनच आज या ठिकाणी संपूर्ण या भागाचा कायापालट झालेला आपल्याला पाहायला मिळतो. आज या ठिकाणी आवर्जून मगाशी रामभाऊंनी त्यांच्या मनोगतात आणि बाळासाहेबांनी सुद्धा त्यांच्या मनोगतात जे त्याचा उल्लेख केला की ह्या संपूर्ण परिसरामध्ये आणि एक टावर निर्माण झाला पाहिजे जेणेकरून संपर्क तुटता कामा नये. आपल्याला माहित आहे की पूर्वी म्हणजे जसं हा तुमचा पाटण परिसर असेल तसंच जावळी परिसर, त्याचबरोबर महाबळेश्वरचा परिसर, हा संपूर्ण सह्याद्रीचा संपूर्ण हा जो परिसर आहे त्या ठिकाणी हा संपूर्ण डोंगरी भागात चढ उतार असल्यामुळं अनेक ठिकाणी ब्लॅक स्पॉट निर्माण होतात, म्हणजे त्या ठिकाणी तिथं रेंज लागत नाही मोबाईलची. आणि पावसाळ्यात तर अशी अवस्था त्या काळात असायची या भागाची सुद्धा की दळणवळणाचा रस्ता नसल्यामुळं पावसाळ्यात संपूर्ण संपर्क तुटलेला असायचा लोकांचा बाहेरच्या जगाशी. आणि हे याचा संपूर्ण याच्यात सुधारणा जी झाली ते या पाटण तालुक्याचे मतदारसंघाचे जे आपले सगळ्यांचे लाडके आमदार आहेत नामदार शंभूराज देसाई यांच्या माध्यमातून मगाशी सांगितल्याप्रमाणे म्हणजे ही अनोखी जसं एक प्रकारचा अनोखा उपक्रम म्हणावा लागेल, जसं कर्मवीर भाऊराव पाटलांनी तुमच्या बहुजन समाजातल्या मुलांनी शिकावं म्हणून कमवा आणि शिकवा जशी स्कीम त्यावेळेस त्यांनी ते विचार दिला, त्या प्रकारे आज या मतदारसंघात आल्यानंतर कालपासून दोनदा तीनदा उल्लेख झाला की आज तुम्ही विचार करा की शासन आपल्या दारी जे ज्याला आपण म्हणतो तसं तुमचे आमदार तुमच्या दारी याच्या ऑफिसच्या माध्यमातून चौकशी केली जाते की या संपूर्ण तुमच्या भागात कुठले विकास कामं मार्गी लावायचे. एक चांगला स्तुत्य असा असा हा उपक्रम त्यांनी राबवला आणि त्यामुळेच एक प्रकारचं विचाराची देवाणघेवाण होते. विचाराच्या देवाणघेवाणीतूनच कळतं की त्या भागातल्या अडी अडचणी काय आहेत आणि त्यातूनच सोडवणूक मोठ्या प्रमाणात होते. या जरी संपूर्ण निसर्ग नैसर्गिकदृष्ट्या अत्यंत सुंदर हा जरी दृष्ट लागण्यासारखा परिसर जरी असला तरी मला ठाऊक आहे की ह्या संपूर्ण परिसरातले लोक पाटण काय, जावळी काय, महाबळेश्वर हा डोंगरी परिसरातले लोक स्वतःच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्याकरता मोठमोठ्या शहराकडनं मागच धाव घेतली. पण मात्र या ठिकाणी एवढं सगळं नैसर्गिक सामुग्री उपलब्ध असताना त्यावेळेस कुठल्याही प्रकारे त्याच्यावरती प्रक्रिया केली गेली नाही किंवा त्याच्यावरती अंमलबजावणी केली नाही किंवा चांगल्या प्रकारचे प्रोजेक्ट या ठिकाणी आणले आणले गेले नाही. त्यामुळे लोकांना स्वतःच जन्मभूमी कर्मभूमी सोडून दुसऱ्या ठिकाणी जावं लागलं. मला निश्चित खात्री आहे की भविष्याच्या भविष्य काळात या पर्यटकाच्या माध्यमातून केंद्र शासनाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात निधी या ठिकाणी शंभूराज देसाईंना आणि तुम्हाला सगळ्यांना विचारात घेऊनच, तुम्हाला विश्वासात घेऊनच या परिसरात कायाकल्प करण्याच्या हिशोबाने मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून देण्याचं देण्या देण्याकरता मी कटिबद्ध आहे. टावर सुद्धा या ठिकाणी तो जो मुद्दा जो उपस्थित केला, कधी त्याला तुमचा संपर्क बाहेरच्या जगाशी तुटता कामा नये, कारण की आपल्याला माहित आहे वेळ कधी सांगून ते येत नसते. एकदा एखादा कुठला व्यक्ती घरातला आपल्या कुटुंबातला आजारी असला आणि जर मोबाईलची रेंज नसली तर होत्याचं नव्हतं होतं, अर्थाचं अनर्थ होतं. आणि ते तसं कधी माझ्या मी असताना आणि शंभूराज आम्ही दोघांनी मिळून प्रयत्न करून ते करणार आहे. निश्चितपणे तशी वेळ भविष्यकाळात ही अनर्थाची वेळ आपल्यावर येणार नाही एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि पुन्हा एकदा या ठिकाणी आपण सर्वांनी माझा जो आपल्या आपण सर्वांनी तुम्हाला सन्मान केला त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानतो. आणि मला आशीर्वाद देण्याकरता आपण वेळ होऊन देखील या ठिकाणी आपण थांबला त्याबद्दल पुन्हा पुनश्च आपल्या सगळ्यांचे आभार मानतो थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ही अधिकारापासून.